तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून पन्नास हजाराचं मताधिक्य तुम्ही मला दिलं आणि देशाच्या लोकसभेमध्ये अठराव्या लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर ज्यावेळेला मी भाषण त्या ठिकाणी केलं त्याला रेल्वेचा विषय सुद्धा त्या ठिकाणी बोललो. इथे अधिकाधिक रेल्वेचे थांबे कशी होऊ शकतील याचा प्रश्न त्या ठिकाणी मांडला. अश्विनी वैष्णव त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना मी निवेदन सुद्धा दिलं की माझ्या रोह्याला या सगळ्या दूर पल्ल्याच्या गाड्यांना टेक्निकल स्टॉप आहे, पण कमर्शियल स्टॉप नाही आहे, म्हणजे तांत्रिक ते त्या ठिकाणी थांबतात, परंतु प्रवाशांच्यासाठी तितक्याच वेळामध्ये प्रवासी उतरू शकतो. मागे एकदा त्याची माझी चर्चा झाली होती की एक ठिकाणी स्टॉप वाढला तर त्याच्या टायमिंगमध्ये किती फरक पडतो, पण मी त्यांना लेखी निवेदन दिले, सभागृहामध्ये सुद्धा बोललोय की जो काय टेक्निकल स्टॉप आहे त्याचं रूपांतर कमर्शियल स्टॉपमध्ये केलं तर माझ्या रोह्याच्या परिसरातील नागरिकांना, प्रवाशांना खूप मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या दूरपल्ल्याच्या गाड्याचा उपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो आहे. एक चित्र पूर्णपणाने बदलतं.